रथसप्तमीचा प्रसाद कसा बनवायचा, त्याचबरोबर दूध कसं उतू घालायचं ते इथे मी सांगणार आहे. आपल्याकडे तशी ही हिंदू धर्मात परंपरा आहे रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालायची. आजच्या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवतेची पूजा केली जाते, तेही तुळशीजवळ दूध उतू घातल्या जाते. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघा, मी माझ्या बाल्कनीत पूजा करते आहे. तर इथे तुळशीजवळ करते आहे, दिवा लागला आहे, त्या स्टँडवर माझी तुळशी आहे. तर तुळशीजवळ मी ही पूजा करते आहे. एका वाडग्यात मी घातलेल्या आहेत गोवऱ्या, म्हणजे शेणाच्या गोवऱ्या. त्यानंतर इथे एक छोटासा माठ घेतलेला आहे, माठाला धागा बांधलेला आहे आणि त्याला हळदी कुंकवाची पाच पाच बोटे लावून घेतलेली आहे आणि ती गोवऱ्यांवर ठेवलेली आहे. तर आता आपल्याला रथसप्तमीचा प्रसाद बनवायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला तुम्ही जर फ्लोअरवर ठेवाल तर फ्लोअरवर आधी काहीतरी, जसं मी इथे बघा लोखंडाची जाळी ठेवलेली आहे त्याप्रमाणे ठेवू शकता किंवा मग तुम्ही वीट वगैरे असेल ते ठेवू शकता, कारण की खालचं फ्लोअर गरम येणार नाही आणि तडकणार नाही म्हणून. तर त्यासाठी तर मी इथे लोखंडाची जाळी ठेवलेली आहे, त्यावर मी वाटं ठेवले आहे, वाट्यात मी गोवऱ्या टाकलेल्या आहे. आता मी इथे कापूर घातलेला आहे, कापूरच्या साह्याने आपल्याला हे जाळून घ्यायचे आहे गोवऱ्या पूर्णपणे. हा थोडं पहिल्यांदा धूर होईल, त्यानंतर ते आग जळल्या जाईल. बघा इथे छान आग प्रज्वलित झालेली आहे. तुम्ही काड्यासुद्धा मधामधात वापरू शकता. माझ्याकडे काड्या नव्हत्या तर मी थोडा कागद टाकलेला आहे. तर इथे बघा छानपैकी जळायला सुरुवात झालेली आहे. आता यात सगळ्यात पहिले मी घालून घेते आहे दूध. तर इथे आपल्याला दूध उतू घालायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपण अग्नीला हे दूध अर्पण करतो म्हणून आज सूर्य पूजेबरोबरच अग्नीची सुद्धा पूजा केली जाते, म्हणून हे धुतू दूध उतू घालण्याची परंपरा आहे. ज्या साईडने दूध उतू जाते त्या साईडनी समृद्धी येते असं आधीच्या काळात मानायचे. आता तर मा भरपूर ठिकाणी ही पूजा होते की नाही हे मला माहिती नाही, पण मी नक्की करते, कारण की आपले मुलं याच परंपरेनुसार पारंपरिक पूजेनीच शिकल्या जाते. तर आपण करू तेव्हा आपले मुलंसुद्धा शिकेल म्हणून मी ही पूजा करते. तर इथे मी तांदूळसुद्धा धुवून घेतलेले आहेत आणि साखरसुद्धा. तर बघा तांदूळ साखर घातलेली आहे मी दोन चमचे. त्यानंतर मी इथे तांदूळ पण घालून घेते आहे. तांदूळ पण मी दोन चमचे घातलेले आहे. तांदूळ आधी स्वच्छ असे धुवून घेतलेले होते. तर इथे आता आपली छान आग जळलेली आहे, त्याच्यावर छान शिजतं. त्यानंतर इथे बघा उतू यायला सुरुवात झालेली आहे. सोबतच मी अर्धा चमचा तीळसुद्धा घालून घेतलेले आहे. चमच्याच्या साहाय्याने तुम्ही याला ढवळून किंवा फिरवून घेऊ शकता.
तर इथे थोडीशी आग विझलेली आहे. आता परत मी थोडं कागद वगैरे टाकले तर हे परत जळायला सुरुवात झालं. तर मी थोडीशी तीळ टाकल्यानंतर थोडं वर खाली केलेलं आहे. लक्ष द्यायचं की तो जो आपला माठ आहे तो गंडलायला नको, बरोबर स्टेबल हवा असायला पाहिजे, कारण की स्टेबल असेल तेव्हाच तो कोणत्या साईडनी धु उतू जाईल ते आपल्याला कळेल. तर जसजशा गोवऱ्या पेटत गेल्या तसतसं तो माठ आहे तो एका साईडनी वाकत गेला आहे. आता बघा दूध उतू जायला सुरुवात झाली, कारण की गोवऱ्याची जी आच आहे त्याच्यानी ते दूध उकळते आहे. तर आता हे थोड्या वेळात उतू जाईलच, तर कोणत्या साईडने उतू जाते ते आपल्याला बघायचं आहे. तर लक्ष द्यायचं. बघा आता उतू गेलेलं आहे. उतू गेल्यानंतर मी थोडासा माठ सरळ केला आहे. तर आता इथे दूध उकळतच आहे. त्या उकळत्या दुधात आपला तो भात जो आहे तांदूळ टाकले आहे ते शिजून जाणार आणि आपला प्रसाद रेडी होणार. सगळा प्रसाद रेडी झाला की आपण घरी किंवा आजूबाजूला आपल्या नातेवाईकांना आपण हा प्रसाद द्यायचा असतो. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळी रेसिपीज आहे, नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत आणि आय बटनलासुद्धा दिलेली आहे. तर नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. तर इथे बघा त्या आचेवर भात पूर्ण शिजलेला आहे. आपला रथसप्तमीचा प्रसाद रेडी झालेला आहे. तर यावेळच्या रथसप्तमीला आपल्या परिवाराबरोबर ही पूजा करा आणि हा प्रसाद नक्की ग्रहण करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.